नमो नमः छात्राः। अद्य वयं बहुव्रीहिः समासः इत्यस्य विषये पठितुं प्रारम्भं कुर्मः। पश्यन्तु, अत्र वयं सर्वे अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व एतेषां समासानां विग्रहं पठामः। एते सर्वे समासाः वयं जानीमः। अधुना वयं बहुव्रीहि समासस्य विषये ज्ञातुं प्रारम्भं कुर्मः। आठवत आहे का तुम्हाला? आपण आत्तापर्यंत जे तीन प्रकार पाहिले होते, एक होता मागच्या वर्षी बघितलेला द्वंद्व समास, ज्याच्यात दोन्हीही पद महत्त्वाचे होते. रामकृष्णौ, रामः च कृष्णः च, किंवा मार्जार मूषकम, मार्जारः च मूषकः च, एतयोः समाहारः. बरोबर आहे. त्यानंतर या नंतर तुम्ही द्वितीय सत्रामध्ये तत्पुरुष समास शिकले. त्याच्यामध्ये विभक्ती तत्पुरुष शिकले, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी अशा सगळ्या विभक्त्या शिकल्या. आठवतंय तुम्हाला? याच्यामध्ये तुम्हाला आठवत असेल की आपण क्रीडा निपुणः, क्रीडायाम निपुणः सप्तमी तत्पुरुष समास, कृष्णाश्रितः, कृष्णम आश्रितः द्वितीया तत्पुरुष समास. अशा पद्धतीचा प्रथम पदाचा विग्रह ज्या विभक्तीमध्ये असेल ते नाव दिलेली विभक्ती तत्पुरुष मागच्या वर्षी शिकलो. यावर्षी तुम्ही तत्पुरुषाचे राहिलेले प्रकार उपपद तत्पुरुष पाहिला. आठवतंय तुम्हाला? गृहस्थ, गृहे तिष्ठति इति गृहस्थ. शास्त्रज्ञः, शास्त्रं जानाति इति शास्त्रज्ञः. बरोबर आहे. हा तुम्ही उपपद तत्पुरुष यावर्षी शिकलात. त्यानंतर अजून कोणता समास शिकलात तुम्ही यावर्षी? तर नय तत्पुरुष. नय तत्पुरुषमध्ये अधर्मः, न धर्मः अधर्मः, अयोग्यम न योग्यम असा हा नय तत्पुरुष ज्याच्यामध्ये अभाव सांगितलेला असतो. यानंतर आपण अव्ययीभाव समास शिकलो आहोत. या अव्ययीभाव समासामध्ये पूर्ण समास अव्ययासारखा वापरला जातो. विशेषतः याच्यातली उदाहरणं खूप एकसारखी असतात. प्रति उपसर्ग असणारे प्रतिदिनम, प्रतिक्षणम, त्याच्यामध्ये क्षणे क्षणे, दिने दिने, प्रतिपर्वतम, पर्वते पर्वते यासारखा. त्यानंतर यथा अव्यय वापरलेला, यथाशक्ती शक्तीम अनुसृत्य, यथाविधी विधीम अनुसृत्य यासारखं. आणि ज्याच्या सुरुवातीला स शब्द आहे पहा, सस्नेहम म्हणजे स्नेहेन सह, सहर्षम, हर्षेण सह, सानंदम, आनंदेन सह, हा अव्ययीभाव समास पाहिला. यानंतर बघितला आपण तो कर्मधारय समास. या कर्मधारय समासामध्ये तीन प्रकारे त्याचा विग्रह होऊ शकतो. परस्पर संबंध शब्दांचा कसा असतो त्याच्यावरती तो अवलंबून असतो. विशेषण विशेष्य, रक्तपुष्पम शब्द तुमच्या पुस्तकातलं उदाहरण तुम्हाला आठवत असेल, रक्तम पुष्पम, बरोबर आहे. विविध जनाहा म्हटलं तर विविधाहा जनाहा या पद्धतीने. त्यानंतर विशेष नाम सामान्य नाममध्ये तुम्हाला यावर्षी पुस्तकामध्ये जपाकुसुमम होतं पहा, जपानाम कुसुमम, गंगा नदी गंगा नाम नदी, कालिदास कवी कालिदास यासारखे उदाहरणं बघितले. त्यानंतर कर्पूर गौरह, कर्पूरह इव गौरह, किंवा मुखकमलम मुखम कमलम इव, इव एव या शब्दांचा उपयोग असणारे हा कर्मधारय समास, तो पण पाहिला उपमान उपमेय असणार. एवढे सगळे समास आपण बघितले विद्यार्थी मित्रांनो. आता आपण शेवटचा समास बघणार आहोत आणि तो आहे बहुव्रीही समास. मग या समासाचं वैशिष्ट्य काय, तर सध्या फक्त एकच सांगते, राहिलेलं ही उदाहरणं बघितल्यानंतर बघूयात. बहुव्रीही समास याच्यामध्ये अन्य पद प्रधान असतो तो. याच्यामध्ये पहिलं पद महत्वाचं नाही, दुसरं पद महत्वाचं नाही, दोन्ही पद महत्वाची नाही आहेत, तर याच्यात अन्य पद महत्वाचं असतं. म्हणजे जो तयार होणारा शब्द आहे तो कोणाबद्दल सांगतो तो इथे महत्वाचा असतो. एक तुम्हाला या सगळ्या उदाहरणांकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी एक तुमच्या ओळखीचं उदाहरण देऊ का? बरं, इथलंच उदाहरण देते बघा. गजानन. आता गजानन म्हटल्यानंतर गज आणि आनन हे दोन शब्द आहेत बघा याच्यामध्ये, गज आणि आनन. मग आता गज आणि आनन मध्ये गज म्हणजे हत्ती, आनन म्हणजे तोंड. हत्ती आणि तोंड याला महत्व आहे का? हत्ती या शब्दाला महत्व आहे का? तोंड या शब्दाला महत्व आहे का? नाही. हत्ती आणि तोंड या दोन्हीपासून तयार होणारा शब्द कोणता? गजासारखे आनन ज्याला आहे तो गजानन म्हणजे गणपती. येथे लक्षात, गणपतीला महत्व आहे. तसाच एक शब्द तुम्हाला माहिती असणारा जो आहे तो नीलकंठ. नीलकंठ, नीलकंठ म्हणजे कोण माहिती आहे? नीलकंठ म्हणजे मोर पण आहे आणि शंकर पण आहे. पण मग याच्यामध्ये नील महत्वाचा नाही आणि कंठही महत्वाचा नाही, तर त्या दोन्हीपासून तयार होणारा शब्द निळा आहे ज्याचा कंठ असा तो कोण? निळकंठ शंकर. येते लक्षात. म्हणून याला अन्य पद प्रधान महत्वाचा आहे आणि हा शब्द विशेषण म्हणून वापरला जातो. हे फार महत्वाचं हिंट आहे याच्यातली, अन्य पद प्रधान आहे आणि विशेषण म्हणून वापरला जातो. आलं लक्षात? तर मग आधी आपण इथली उदाहरणं बघूयात आणि मग तसं तुम्हाला ते अजून लक्षात येईल. बघा, पहिल्यांदा पहिलं चित्र बघूयात आपण इथलं. दिसतंय सगळ्यांना? हा बघा. वाहनम हि ते भवती मूषको मूषक वाहन नमोस्तुते. कर्णौ तवरे शूर्पाकारौ शूर्पकर्ण हे नमोस्तुते. आननम हि ते गजस्यैव हे देव गजानन नमोस्तुते. कायस्तव रे महामहीयान महाकाय हे नमोस्तुते. आता काय सांगितलं तुम्हाला सगळ्यांना? एवढं तर संस्कृत आता नक्कीच कळतंय की याच्यात नमोस्तुते म्हटलंय म्हणजे काय? नमः अस्तुते तुभ्यम नमोस्तुते, तुला नमस्कार असो. कोणाला नमस्कार केलाय? मूषक वाहनाला नमस्कार केलाय, शूर्पकर्णाला नमस्कार केलाय, गजाननाला नमस्कार केलाय, महाकायला नमस्कार केलाय. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे चारही शब्द वापरले गेले आहेत हे या गणपती बाप्पासाठी. हे चारही शब्द कोणासाठी वापरले गेलेत? गणपती बाप्पासाठी. बघा, मूषक आहे ज्याचं वाहन तो गणपती. शूर्पासारखे, शूर्प म्हणजे कास, शूर्प म्हणजे तुमचं सूप, सूप, सुपासारखे कान. बघा, सुपासारखे कान ज्याचे आहेत असा तो शूर्पकर्ण. गजासारखं आनन ज्याचं आहे तो गजानन, हत्तीसारखे मुख आहे ना त्याचं, सोंड. त्यानंतर काय महाकाय, वक्रतुंड महाकाय, बरोबर आहे की नाही? महाकाय म्हणजे मोठ्या शरीराचा, ज्याचं मोठं शरीर आहे असा हा महाकाय, त्याला नमस्कार असो. म्हणजे हे चारही शब्द वापरले गेले आहेत ते गणपतीला, आणि हा गणपती शब्द इथं कुठेच दिसत नाहीये. कळते? मग तेच तर सांगितलं मी तुम्हाला मगाशी की या बहुव्रीही समासाचं हेच वैशिष्ट्य आहे विद्यार्थी मित्रांनो, की याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यात जे दोन शब्द असतात त्या दोन शब्दांना महत्त्व नसतं, त्याच्यातून तयार होणारा तिसरा शब्द या त्या त्या या शब्दांमधून आता काय तयार होतं बघूयात. बघ, या मूषक आणि वाहन याच्यातून तयार होतो गणपती, शूर्प आणि कर्ण याच्यातून तयार होतो गणपती, गजाननामधून गणपती आणि महाकाय पण गणपतीसाठी. म्हणजेच हा शब्द जे हे इथे शब्द दिसणारे शब्द व्यक्त होतात त्याच्यापेक्षा तिसराच शब्द सांगतो, म्हणून तो आहे बहुव्रीही समास. आता इथे काय लिहिलं ते वाचूयात आपण. बघा, वाहनम ही ते भवती मूषकः, ते म्हणजे तुझं, तव ते युष्मतचं रूप वापरलं षष्ठीचं, तुझं वाहन मूषक आहे म्हणून हे मूषक वाहना नमोस्तुते.
कर्णौ तव रे शूर्पाकारौ, कर्णौ द्वौ कर्णौ, कति कर्णौ? द्वौ. तुझे दोन्ही कान शूर्पाकार आहेत. शूर्पाकार, शूर्पासारखा आकार, सुपासारखा आकार असणारे शूर्पाकार, म्हणून शूर्पकर्ण तुला नमस्कार असो. हे सगळे संबोधन एक वचनाचे रूप आहेत का? मूषक वाहन, शूर्पकर्ण हे वापरले ना, संबोधन येते. आननम ही ते गजस्य इव, म्हणजे तुझं आनन, आपलं आननम म्हणजे मुखम, गजस्य हत्तीसारखं मुख असणारा तो गजानन तुला नमस्कार असो. आणि काया म्हणजे शरीर, महामहियान म्हणजे अतिशय मोठं असं असणारं हे शरीर ज्याचं आहे तो महाकाय, त्याला नमस्कार असो. आलं लक्षात? कळालं तुम्हाला? तसंच आता अजून खाली काय उदाहरण दिले ते बघूयात. बघा आता तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हे परिचित चित्र, एषः कः, एषः कः, एषः शंकरः, एषः महादेवः, एषः नीलकंठः, एषः भालचंद्रः. बघा ना, भालचंद्र, नीलकंठ. मग आता भालचंद्राचं काय सांगितलंय? चंद्रस्ते शोभते भाले नमोस्तुते भालचंद्र, कंठस्ते विद्यते नीलः नीलकंठ नमोस्तुते. वरच्यासारखंच आहे पाहतंय, नमोस्तुते तुभ्यम नमोस्तुते म्हणजे काय? तुला नमस्कार असो. हा तुभ्यम मधला ते आहे, तुभ्यम ते युवाभ्याम वा विष्मभ्यम वह चतुर्थी, ज्याला नमस्कार करायचा त्याची चतुर्थी. कोणाला नमस्कार केलाय? हे भालचंद्रा तुला नमस्कार असो, हे नीलकंठा तुला नमस्कार असो. कळतंय? पण मग आता भालचंद्रामध्ये भाल आणि चंद्र म्हणजे कपाळ आणि चंद्र यांच्या पेक्षा तयार होणारा शब्द कोणता? तर शंकर. शंकराला नमस्कार केला ना, भालचंद्राला नमस्कार म्हणजे शंकराला नमस्कार आहे. चंद्रह ते शोभते भाली म्हणजे भाले म्हणजे काय? ज्याच्या भालावर, कपाळावरती, मस्तकावरती म्हणूयात आपण, चंद्र शोभून दिसतो त्या भालचंद्राला नमस्कार असो. तसंच खालचं कंठः ते विद्यते नीलह, बा ज्याचा कंठ निळा आहे, विषप्राशन केलं ना शंकराने म्हणून त्याचा कंठ निळा झाला, म्हणून ज्याचा कंठ निळा आहे अशा या नीलकंठाला मी नमस्कार करते किंवा तुला नमस्कार असो. येते लक्षात? अशा पद्धतीने तयार होणारा शब्द. असंच उदाहरण तुम्हाला दशाननाचं सुद्धा येऊ शकतं. पहा, तुम्हाला माहिती आहे दशानन म्हणजे कोण? दश आनन, आनन म्हणजे मुख, ज्याला 10 मुख आहेत तो दशानन म्हणजे कोण? रावण. येते लक्षात? अशा पद्धतीचे तुम्ही जर आता आपले हे देवदेवता जरी घेतल्या ना तर यांना जे काही विविध नावं आहेत ही सगळी विशेषण म्हणून वापरली जातात आणि त्याच्यातनं तयार होणारे हे जे काही शब्द आहेत हे सगळे बहुव्रीहीचे वेगवेगळे उदाहरणं तुम्हाला दिसतील. आलं लक्षात? आता अजून एक उदाहरण आहे ते बघूयात आपण. बघा, ही तीनही उदाहरणं तुमच्याच पुस्तकामधली आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर 57 आणि पान नंबर 58 58 अस्ति, तत्र एतानि सर्वाणि उदाहरणानि सन्ति. बघा आता आता समोर तुम्हाला दिसतोय कोण आहे तो? मारुती राया बल भीमा, हो की नाही? बघा आता काय सांगितले, गदाहस्ते यस्य सह गदाहस्त नमोस्तुते, महद्बलम यस्य सह महाबल नमोस्तुते. आता इथे सुद्धा नमस्कार केला, नमोस्तुते तुला नमस्कार असो. कोणाला? हे गदाहस्त, हे गदाहस्त तुला नमस्कार असो, हे महाबल तुला नमस्कार असो. कळतंय? मग आता गदाहस्त म्हणजे काय? गदाहस्ते यस्य सह गदाहस्तः, ज्याच्या हातात गदा आहे, ज्याच्या, यस्य सह, ज्याच्या हातात गदा आहे तो गदा हस्त. महद्बलम म्हणजे काय? ज्याच्याकडे महत्बल, नपुसकलिंगी ना बलम शब्द, ज्याच्याकडे खूप मोठं बळ आहे तो महाबल, महाबली हनुमान. येते लक्षात? त्याला नमस्कार असो. मग परत एकदा हे बहुव्रीही समासाचीच उदाहरणं आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि प्रत्येक समासाचं नाव सुद्धा कसं समर्पक असतं पहा. बहुव्रीही याचा सुद्धा तुम्हाला शब्द माहिती नाहीये, परंतु हा जो बहुव्रीही समास आहे याच्यातले हे जे दोन शब्द आहेत ना, बहुव्रीही, बहु म्हणजे जास्त हे तुम्हाला माहिती आहे, पुष्कळ, आणि व्रीही म्हणजे तांदूळ, सॉरी दोन्हीपासून तयार होणारं ते तांदूळ असतं. व्रीही म्हणजे तांदूळ, येस बरोबर आहे. बहुव्रीही म्हणजे खूप तांदूळ, आणि बहुव्रीही हा शब्द परत एकदा विशेषणासारखा वापरला जाणार. ज्याच्याकडे खूप तांदूळ आहे तो बहुव्रीही, म्हणजे खूप श्रीमंत, तांदूळ ज्याच्याकडे तो श्रीमंत या अर्थाने. येते लक्षात? म्हणून बहुव्रीही हा शब्द या अर्थाने वापरला जातो. येते लक्षात? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आसपास असे खूप सारे समास तुम्हाला आढळून येतील की जे असे विशेषणासारखे वापरतात. आणि अशा पद्धतीने मराठीमध्ये सुद्धा, मराठीतली आणि संस्कृतमधली खूपशी उदाहरणं सारखी जाणवतील तुम्हाला इथे. येते लक्षात? आता मी आतापर्यंत सांगितलेले शब्द संस्कृतमधनं मराठीमध्ये आलेत आणि याच पद्धतीने वापरले पण जातात. येते लक्षात? अशा पद्धतीचं हे जे काही आहे बहुव्रीही, याचा विग्रह पाहिलाय, पण अजून मी तुम्हाला याचा नियम नाही सांगितलाय. पुढच्या व्हिडिओमध्ये याचा नियम सांगणार आहे तुम्हाला मी, विग्रह कसा करायचा. आपण अजून उदाहरणं बघूयात आणि अजून जास्तीच्या उदाहरणाच्या साहाय्याने विग्रह कसा करायचा ते समजून घेऊयात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु.